पण या निवडणुकीतही बघा काय झालं सुरुवातीपासून सांगतो आपल्यापैकी अनेक जण साक्षीदार आहेत ज्या वेळेस निवडणुका लागल्या महायुती एकत्र लढणार त्यावेळेस महायुतीचा उमेदवार म्हणून मंत्रिमंडळात कृषी मंत्री मंत्र, मंत्रालयाचा मंत्री म्हणून स्वाभाविकच महायुतीचा उमेदवार म्हणून मी इथ होतो आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार कुठला पक्ष चिन्ह कुठलं तर तुतारी आता बघा माझ्या विरोधात तुतारीकडून उमेदवार एवढे जण तयार झाले त्यात काही निष्ठावंत तुतारीचे होते फिरायला लागले त्यांच्या नेत्याला विचारून फिरायला लागले आणि त्यांचे नेते सुद्धा जे येईल त्याला म्हणायचे तुम्ही लागा का मला तिकीट तुम्हालाच क्या घरातून तिघ आई भी लेख भी जवाई भी एवढ्यावर थांबले नाहीत अनेक जण नादा लावले एवढ्या नादाला लागले बारा तेरा झाल्यावर मलाच ह्या सगळ्याची काळजी वाटली की म्हणलं तुतारीचे जरी जासले नेते जरी असले तर आपल्याला आदरणीय जरी असले तर मला काळजी वाटली म्हणलं ह्या बारा तेरा पैकी मिळणार एकालाच आहे आणि सगळ्याच्या सगळे एवढे ताकदीनं कामाला लागलेत म्हणलं ह्याच्यातून मिळणार जर काला असल तर बाकीच्याच चा, कसं व्हायचं म्हणून तुतारीच्या एकाने त्याला फोन लावला म्हणलं अरे बाबा लवकर फायनल करा हे अशाच उधळायला लागले तिकीट देणार कालात आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले कागद याची फिरायला लागले तर शेवटी इथला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची काळजी सुद्धा मलाच करावं लागेल ना तस झालंच शिवाजी चौकात हे फाड ते फाड हे कळपास ते खळपास हे अगोदर सांगितलं होतं त्यांना पण या गोष्टीचा मला नवाल वाटलं नाही आज हा विषय तुम्हाला जरी मजाशीर वाटत असला हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावा जरी वाटत असलं तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राजकारण या बीड जिल्ह्यात या मतदारसंघात आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे जे निष्ठावंत पहिल्यापासून तुतारीचे होते तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी याला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं आता ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती त्याच नाव आपल्याला माहिती पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही शेवटी निवडणुकीचे अंतिम कोण निवडून येणार कोण पडणार हा विषय वेगळा पण अशा पद्धतीचं राजकारण वारंवार इथं घडावं आणि वारंवार हे घडल्यानंतर जाती धर्माचं राजकारणातच पिड्या आपला माणूस गुरफडून राहावा आणि पिढ्या पिढ्या फक्त तेवढंच त्यांनी करावं विकासावर आपण कधी येऊ नये बोलू नये आपलं मागासले पण कधीच आपण दूर करू नये शेवटी लोकसभेत काय झालं जे लोकसभेत झालं त्याचा प्रत्यय आता विधानसभेला येतोय का नाही आणि हे करतय कोण करतय कोण कळलं कर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका